श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझे आरोग्य आणि तुझ्या सर्व काही समस्या ज्या तुला खूप काही भेडसावत आहेत, त्रास देत आहेत, त्या सर्व काही निघून जाण्यासाठी आता देवाची काहीतरी योजना तुझ्यासाठी घडणार आहे. तू ज्या काही चिंतेत आहेस ती सर्व काही चिंता दूर करणारे आशीर्वाद तुम्हाला दिल्या जातील, तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी सज्ज व्हा. मी तुमच्याशी बोलत आहे यावर विश्वास ठेवा. तुमच्या घरी, तुमच्या कुटुंबात जेव्हा कधी तुम्ही काही संकट पाहता, काही त्रास पाहता, त्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करता तर ती प्रार्थना ऐकल्या जाते. मागील काळात तुम्ही जे काही देवाकडे प्रार्थनापूर्वक मागितले आहे त्याचे पुष्टीकरण करणारे आशीर्वाद देव तुम्हाला देत आहे. आता उठून जागे व्हा, कारण मागील काळात तुम्ही जे काही सहन केले ते पुढील वेळेत सहन करण्याची आवश्यकता तुम्हाला कधी पडणार नाही. देव तुमच्यासाठी आता खूप काही बदल, परिवर्तन जे शुभ आहेत ते तुमच्या आयुष्यात घडवणार आहेत, यावर विश्वास ठेवा. मागील वर्षी तुम्ही देवाला जे काही मागितले आहे ते आता या येणाऱ्या वर्षात तुम्हाला प्राप्त होणार आहे. नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप काही शुभ परिवर्तन घेऊन येत आहे. चिंता करत बसू नका. येणाऱ्या 3 महिन्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनात ते सकारात्मक परिवर्तन पाहाल. ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे ते तुम्हाला घडून येताना दिसून येईल. देवांचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबियांवर, तुमच्या संपूर्ण आरोग्यावर आहेत. तुमची काळजी दूर करणारा हा संदेश आहे. आज जे काही ओझे तुमच्या खांद्यावर तुम्हाला जाणवत आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुम्हाला दाखवला जाईल. तुमची संसाधने, उपचार आणि समर्थन प्रदान करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. कुणावरही अवलंबून राहण्याची तुम्हाला आवश्यकता पडणार नाही. इतके आशीर्वाद तुम्ही देवांकडून प्राप्त करणार आहात. देवाच्या आशीर्वादावर आणि देवाच्या काही अशा संकेतांवर जो कोणी स्वामी भक्त खूप काही विश्वास ठेवतो त्याला अंधारात चालावे लागत नाही. देव त्याच्यासाठी वादळातूनही मार्ग निर्माण करतो आणि त्याला तो सुखावा, तो आनंद प्रदान करतो. यावर जर तुमचा संपूर्ण विश्वास असेल, स्वामी माऊलीवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर आत्ताच माझा देव महान लिहायला विसरू नका.
स्वामी माऊलींची कृपा पात्र होण्यासाठी तुम्ही स्वामींचे नाम जप करत राहा. श्री स्वामी समर्थ या नाम मंत्रात अत्यंत शुभ ऊर्जा आहे. ती पवित्र ऊर्जा तुम्ही फक्त नाम घेतल्याने, स्वामींचे स्मरण केल्याने तुमच्या आजूबाजूला कार्य करू लागते. कितीही तुमचे कठीण कार्य असले, कितीही कठीण वेळ असली तरी घाबरून जाऊ नका. देव सतत तुमच्यासाठी कार्य करत असल्याचे तुम्हाला अनुभवायला येईल. देव तुमच्या त्या कठीण जागा आता आनंदाने भरू इच्छितात. जर तुम्हाला मागील काळात काही वेदना सहन कराव्या लागला आहे तर तुमच्या त्या प्रश्नांवर, तुमच्या त्या भीतीवर देव तुम्हाला उत्तर देत आहेत की आता पुढे सुखाचे दिवस, आनंदाचे क्षण तुम्ही बघणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझ्यावर प्रेम करतोस आणि म्हणूनच माझे शब्दही पाळतोस. म्हणून मी आज प्रेमपूर्वक तुझ्यापर्यंत हा संदेश देत आहे. तुमच्याद्वारे स्वतःला प्रगट करून तुमच्यामध्ये, हृदयात ते सर्व काही पवित्र आत्म्याद्वारे तुमच्यामध्ये निर्माण होत आहे. जेव्हा देव तुम्हाला निर्माण करतात तेव्हा तुमच्या स्वभावात, तुमच्या हृदयात ते प्रेमही जागृत करतात. त्यासाठी तयार व्हा. तुम्ही ज्या नात्यांना गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे त्या क्षणाला देव तुम्हाला आशीर्वादित करून तुमचे प्रेम, तुमचे आनंद तुम्हाला परत करत आहे. काही कारणांमुळे ते तुमच्यापासून दूर गेले होते, पण आता ते पुन्हा तुमच्याकडे येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझ्यासाठी मौल्यवान आहेस. मौल्यवान जेव्हा असतो तेव्हा त्या शब्दाचा पैशाने अर्थ घेऊ नकोस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुम्हाला त्रासदायक असलेल्या गोष्टींपासून दूर नेईन. मी तुमचा देव आहे. माझ्या भक्कम आशीर्वादांवर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण माझे कार्य तुम्हाला ती प्रसिद्धी आणि तुमचे असलेले ध्येय प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य ठेवते. तुमच्या मनातील ज्या काही गोष्टी आहेत, ज्या नकारात्मक आहे, ते दूर करणारे आशीर्वाद विश्वासाने स्वीकार करा, कारण जेव्हा तुम्ही विश्वासाने स्वीकार कराल तेव्हा ती विपुलता, ते आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. देव कधीही तुम्हाला इतरांवर अवलंबून राहू देऊ शकत नाही. देव म्हणतात, तू फक्त देवाचे स्मरण करून आपल्या कर्मात अधिक मन लाव. तुला आज काही कठीण वाटत असेल पण ते साध्य होईल. देवाचे द्वार देव तुमच्यासाठी उघडत आहे, यावर तुमचा विश्वास बसू द्या. तुमच्या मनातील भीती, शंका घालवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणाला देव तुमची शक्ती वाढवणार आहे. तुम्हाला यशस्वी करण्यासाठी ते आशीर्वादही पाठवल्या जात आहेत. विश्वासाने पुढे या आणि ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार केल्या जात आहेत असे हमीपूर्वक म्हणा. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काही काळात तुम्ही जे काही त्रास, मागील वर्षात जे काही त्रास सहन केले आहे त्यांना विसरण्याची आता तुम्हाला गरज आहे. कारण जेव्हा देव तुमच्या दिशेने ते खूप काही आशीर्वाद पाठवतात तेव्हा मागील विसरून पुढे जाण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित केले जाते आणि ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, मागील काळात काही कारणांमुळे तुमची ज्यांनी फसवणूक केली आहे, तुम्हाला ज्यांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यांनी तुमचे नाते खराब व्हावे, ते दृष्ट तुमच्यावर व्हावे अशी काही शक्ती प्रयोग केली असेल तर ते सर्व काही निघून जाईल, कारण देव तुमच्या सोबत आहे. तुम्ही तुम्हाला स्वतःला एकटे प्राप्त करू नका, कारण देव सतत तुमच्यावर नजर ठेवून आहेत आणि तुमच्या कार्यावर देखील. तेव्हा तुमच्या कार्यात ती प्रगतीही तुम्ही साध्य कराल. देव तुमच्यासाठी असे अनेक मार्ग उघडून देत आहे ज्यावर फक्त तुम्हाला पुढे चालायचे आहे. तुम्हाला मोठ्या यशाची प्राप्तीही होणार आहे. तुम्ही ज्या फोनवरून हा संदेश ऐकत आहात त्या फोनवरून तुम्हाला आज या दिवसभरात, या 24 तासात एक आनंदाची बातमीसह असे काहीतरी प्राप्त होणार आहे ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंदी आनंद येणार आहे. मागील काळात तुम्ही जे काही त्रास सहन केले त्यातून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्गही देव तुमच्यासाठी उघडा करत आहेत. त्या द्वारात जर तुम्हाला प्रवेश करायचा आहे तर होय स्वामी, मी प्रवेश करायला तयार आहे असे टाईप करा. मागील काळात ज्या शत्रूंनी तुम्हाला त्रास दिला आहे, काही वेदना, मग ते तुमचे काही नाते जरी असले तरी आता देव त्यांना तुमच्यापासून दूर नेणार आहेत अशी देवाची योजना ठरली आहे. तुम्ही जर त्याला प्रतिसाद देऊ इच्छित असाल, तुमच्या जीवनातून अडीअडचणी आणि ते त्रास दूर करण्यासाठी प्रार्थना करत असाल तर होय स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. तुम्ही पाहाल काही काळातच तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होईल. स्वामी भक्तीत, स्वामींच्या नामात असेच दंग रहा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी प्रिय बाळांनो, तुमचे स्वामीदेव कल्याण करोत. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. स्वामी माऊली तुम्हाला ते ध्येयही प्राप्त करून देवोत ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. स्वामी माऊली तुमच्या अनेक मनोकामना पूर्ण करोत हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.